नमस्कार. सगळीकडे नवरात्रीची तयारी चालू झालेली आहे आणि सुरू होते ती लगबग स- घटस्थापनेसाठी लागणाऱ्या वस्तू घेऊन येण्याची. तर कुठल्या कुठल्या वस्तू लागणार आहेत आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घट. काही ठिकाणी मातीचा घट असतो, काही ठिकाणी धातूंचा असतो, म्हणजेच पितळ, तांबे, चांदी किंवा स्टीलचा देखील असतो. जो तुमच्या घरातील परंपरेनुसार तुमच्याकडे असेल तो तयार ठेवावा. जर घरात असेल तो स्वच्छ धुवावा, साफ करावा आणि जर नसेल तर तो तुम्ही विकत आणलात तरी देखील चालते. दुसरे म्हणजे नारळ देखील आपण घरामध्ये ठेवणे महत्त्वाचे आहे. घटामध्ये नारळ ठेवण्याची प्रथा आहे. तसेच धान्य, काही ठिकाणी सात धान्य, पाच धान्य किंवा फक्त गव्हांचा वापर केला जातो. हे धान्य आणून चांगले साफ करून पाकडून ठेवावे. त्यानंतर या धान्याला टाकण्यासाठीच लागणारी माती. सध्या बाजारामध्ये माती विकत मिळते. जर आपल्या आजूबाजूला शेती असेल किंवा नर्सरी असेल तर तिथे तुम्ही माती एक दिवस आधीच आणून ठेवणे महत्त्वाचे आहे. नवरात्र म्हटली की नंदादीप लावला जातो, हा अखंड असतो. तो दिवा कोणता लागणार आहे हे तुम्ही स्व पाहावा आणि स्वच्छ व्यवस्थित करून ठेवावा. दिव्याची वात देखील मोठी असणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर घटामध्ये लावण्यासाठी विड्याची पानं, आंब्याची पानं ही पाच पानं तुमच्या घरात असू द्या. बाकी घटस्थापनेच्या पूजेसाठी लागणारे फुलं, पूजेचे इतर साहित्य अशा बऱ्याचशा गोष्टी आपण ऐनवेळी न धावपळ करता एक दिवस आधी आणले सोयीस्कर राहील. धन्यवाद.